विधानसभा निवडणूक जशी जवळ येते तसं तसं राजकीय वातावरण चांगलंच तापायला लागलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांचा बारामतीमध्ये पराभव झाला. त्यानंतर आता बारामतीत गब्बरचं पत्र या नावाने एक पत्र चांगलंच व्हायरल झालंय. या पत्रात वहिनींना पाडलं, आता विधानसभेला अजितदादांना पाडायचं का असा काहीसा मजकूर आहे. आता हे व्हायरल झालेलं पत्र हे नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यात नेमकं काय मजकूर आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये सगळ्या देशाचं लक्ष बारामती मतदारसंघाकडे लागलं होतं. या ठिकाणी supriya sule आणि sunetra pawar असा थेट सामना रंगला होता. या ननंद भावजाईच्या सामन्यात ननंद सुप्रिया सुळेंचा विजय झाला. त्यावेळेला महाराष्ट्रातला केंद्रबिंदू बारामती लोकसभा मतदारसंघ ठरला होता. आता व्हायरल झालेल्या पत्राने पुन्हा ननंद भावजाईच्या निवडणूक लढतीची आठवण झाली आणि यातून दादांना पाडायचं का असं म्हणत एक सूचक संदेशच दिला गेलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीतही राजकारणाचा केंद्रबिंदू बारामती मतदारसंघच राहणार हे मात्र आता नक्की झालंय. आता बारामतीत गब्बरचं पत्र या नावाने एक पत्र व्हायरल झालंय. या पत्रामध्ये ajit pawar आणि sunetra pawar यांचा उल्लेख करण्यात आलाय. या पत्रामुळे बारामतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातील धुसफूस उघड होतीये. नेमकं काय लिहिलंय या पत्रात पाहूया. नमस्कार बारामतीकर, अनेक वर्ष झाली बारामतीकर साहेब, दादा आणि ताई यांच्यावर प्रेम करतायत. मात्र सर्वांना माहिती आहे सध्याचं राजकीय वातावरण भलतंच गढूळ झालंय. साहेबांचं नाव पुढे करून दादांचा काटा काढायचा की काय, बापाने ताईचा प्रचार प्रमुख राहून साहेबांचा निष्ठावान असल्याचं दाखवून दिलं. मात्र मुलांनी याच मिळालेल्या वारशाचा वापर करून दादांचा विश्वास संपादन केला. मात्र दादांचा प्रचार करण्याच्या नावाखाली तोंड म्हणजेच जाती बघून पैशाचं वाटप केलं. मात्र आता तर मजल एवढी वाढली आहे की चक्क नेत्याचीही फसवणूक केली. हीच तर खरी मलिदा गँग. वहिनींना पाडून कोणता हेतू साध्य केला की आता दादांच्या मागे लागलात, आपला गब्बर असा मजकूर या पत्रात असून या पत्राने पुन्हा एकदा बारामती मतदारसंघात राजकारण तापवलंय. यावर राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते आता काय म्हणतात ते येणाऱ्या काळात पाहावं लागेल.